मला माहीत नाही तुम्हाला आठवतं की नाही आत्ताच चार दिवसापूर्वी पावशीला मेळावा झाला आमचा आणि त्या मेळाव्यामध्ये मी स्पष्ट केलं आणि एक इंटरव्ह्यू दिला जी चोवीस तासला त्यामध्ये मी स्पष्ट केलं की आम्ही महायुतीसाठी आग्रही होतो पण आता युती होईल असं वाटत नाही आणि म्हणून आम्ही स्वबळावर टाकतेनी लढू आमचं नियोजन आहे आमची तयारी आहे कुठेही कमी पडणार नाही पन्नासच्या पन्नास जाग्यांवर आम्ही लढू शकतो जिंकू शकतो आणि जिंकायसाठी निवडणुका लढवायच्या असतात आणि जिल्हा परिषद पंचायत समिती नगर पंचायती नगर परिषदा ताकदीने लढणार आणि जिंकणार की, की दोन आमदार आमचे आहेत आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल तिकडे पालकमंत्री नितेश राणे यांनी असं म्हटलंय की राणे साहेब भाजपमध्ये आहेत त्यांच्या विचारांचाच अध्यक्ष यापूर्वी जिल्हा परिषद होता आणि आताही जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचा आहे अशा प्रकारे खासदार राणे साहेबांच्याच विचारांचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल मान्य आहे त्यांनी भाजपचा मतदान म्हटलं तुम्ही शिवसेनेचा होणार म्हटलं दाखवा मी कुठे म्हटलंय अजूनपर्यंत मी बोललो स्वबळावर निवडणूक लढणार आणि राणे साहेबांचा परत म्हणून मी बोललो मी पावशीचा उल्लेख याच्यासाठी केला सत्तावीस वर्ष राणे साहेबांनी जिल्हा परिषदवर आपला झेंडा लावला फडकवला तर जो काय आमचा उद्याचा अध्यक्ष बसेल तो राणेसाहेबांच्या विचारांचाच असेल एवढंच बोललो मी पण प्रत्येक माणूस हा जिंकण्यासाठी लढतो हा विषय आहेच ना आम्हाला तीच मिळालं तर <laughs> समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट